कृषी विभागाकडून सोयाबीन बीज उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक. औंढा नागनाथ तालुक्यामधील मौजे लोहारा खुर्द तसेच लक्ष्मण नाईक तांडा, शेंदूरसना, उमरा, टाकळगव्हाणतर्फे शहापूर येथे कृषी विभाग औंढा नागनाथ यांच्या वतीने खरीप पूर्व पेरणी नियोजनाच्या दृष्टीने सोयाबीन बीज उगवण क्षमता तपासणीचे प्रात्यक्षिक, बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक शेतकरी बांधवांना कृषी सहाय्यक प्रेमानंद लोणकर यांनी करून दाखविले. यावेळी सरपंच विठ्ठलराव वरेड, शिवाजी पवार, शेषराव पवार आदी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना शक्यतो घरचेच बियाणे वापरा आणि त्या बियाणांचे घरच्या घरी कशी उगवण क्षमता करावी याबाबत गावातील शेतकरी बांधवांसमोर प्रात्यक्षिक करून दाखविले. घरी ठेवलेल्या बियाण्यांच्या पोत्यामधून मुठभर बियाणे काढायचे, त्यापैकी बोंद्रीच्या गोंडपाटावर पोत्यावर नि निवडता न निवडता दहा दहा सोयाबीनचे बियाणे दहा ओळींमध्ये ठेवून गोंडपाट व्यवस्थितरित्या घडी करून ते सावलीत घरी ठेवावे व दररोज त्या गोंडपाटाला ओल राहील एवढेच ओले करावे. चार ते पाच दिवसांनी गोंडपाट उघडून पाहावा. गोंडपाटावर ठेवलेल्या शंभर सोयाबीनच्या बियाण्यांपैकी किती सोयाबीनच्या बियाण्यांना अंकुर आले ते पाहावे. जर सत्तर पेक्षा जास्त अंकुर आले तर आपले बियाणे चांगले पेरणी योग्य आहे असे समजावे आणि जर साठ पेक्षा कमी बियाणे बियाला अंकुर आले तर बियाणे पेरणीसाठी वापरू नये असा सल्ला शेतकरी बांधवांना देताना कृषी मंडळ अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी सहाय्यक यांच्या मार्फत ही मोहीम संपूर्ण औंढा तालुक्यात राबवली जात आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी संतोष जाधव, लोहरा.